कटोरी ही साईड पार्टपेक्षा तर काय होतं, इथं गॅप तयार होऊन जात आहे. या बाजूला दीड इंच आणि या बाजूला दीड इंच होते. एवढ्या अंतरावर आपण खेचून घेतलं होतं तर दहा इंचाचं. हे बघा, इथं एकमेकांना मॅच झालेली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. आज आपण बिना अस्तराच्या साध्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची आपण कटिंग बघितलेली आहे आणि तयार कटोरीच्या पेपर पॅटर्नवरून ह्या ब्लाऊजची कटिंग केली होती. ज्या कोणी मैत्रिणींनी हा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी आधी कटिंगचा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने ब्लाऊजची संपूर्ण शिलाई कशी केली जाते त्याच्या काही महत्त्वाच्या खास टिप्स आणि ट्रिक्स मी इथं दिलेल्या आहेत, त्या सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र तुम्ही पूर्ण बघा. आणि बघा, आपल्याकडे ना कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे आपल्याकडे पेपर पॅटर्न मिळतात. खूप साऱ्या मैत्रिणींनी ते पेपर पॅटर्न घेतले, त्यावरून खूप साऱ्या मैत्रिणींचे ब्लाऊज हे परफेक्ट बसले, तसे ते मला कमेंट करत असतात किंवा फोटो वगैरे पाठवत असतात. मी ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते, पण काही मैत्रिणींना मात्र अडचणी येतात. तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींनी आपल्याकडून पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि ज्या मैत्रिणी स्वतः पेपर पॅटर्न काढतात आणि त्यावरून त्यांनी ब्लाऊज शि शिलाई करायचा असेल ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. त्याचबरोबर जे बिगनर्स आहेत तर बिगनर्ससाठी तर छोट्या छोट्या गोष्टी अगदी का बारकाईने मी इथं सांगितलेल्या आहेत, त्या सर्व तुम्ही नक्की फॉलो करा. आणि ना काही टिप्स खूप छान सांग आहे सांगितलेल्या आहेत, कदाचित याआधी तुम्हाला माहीतही नसतील, तर त्या तुम्ही बघितल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा की ही टिप्स किंवा ट्रिक्स तुम्हाला याआधी माहीत होती का. त्याचबरोबर बोटांचा वापर कसा केला गेला पाहिजे ब्लाऊज शिलाई करताना, हो बोटांचाच वापर म्हणते मी, तर तो सुद्धा म्हणजे ती सुद्धा एक टिप्स मी इथं दिलेली आहे. तर ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईज पर्यंतचे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला दिसत असतील, तर ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्कीच या संधीचा फायदा घ्या.
मागील व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची आपण कटिंग बघितलेली आहे. ज्या कोणी मैत्रिणींनी कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल
त्यांना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि आज आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. हा बिना अस्तराचा साधा ब्लाऊज आहे आणि साधा ब्लाऊज कसा शिलाई करायचा त्या संबंधीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी इथं सांगणार आहे. कटिंग करत असताना आपण आय आणि हुकच्या पट्ट्या इथं कट करून त्यांना पिन लावून घेतली होती. आता हा ब्लाऊज पीसचा कापड उरलेला आहे, यामध्ये आपण गळ्याच्या पट्ट्या आणि पाठीमागच्या कमरेच्या भागाची पट्टी कट करणार आहोत. त्यासाठी आहे ना काय करायचं आहे, इथं तिरकस रेषा मी ड्रॉ करून घेतली आणि त्यामधील अंतर किती घेतलेलं आहे, दीड इंच. समजा तुम्ही ब्लाऊजला पायपिंग करत असणार किंवा हात शिलाई ची पट्टी लावत असणार तरीसुद्धा तुम्हाला तिरकस पट्ट्याच काढायच्या असतात. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. आणि बघा ह्या कटिंग करून घेतल्या आणि त्यांना पिन लावून घेतलेल्या आहेत. आणि ही पाठीमागच्या भागाची कमरेची पट्टी आपण सरळ धाग्यात कट केलेली आहे. ही तिरकस कटिंग नाही आहे, ते दिसताना तसं दिसत आहे. त्यांनासुद्धा अशा ह्या पिन लावून घ्यायच्या, ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. म्हणजे आपल्या पट्ट्या हरवत नाही. बऱ्याच वेळेला हा असा प्रॉब्लेम येतो ना, म्हणून सांगितलं. आता पाठीमागच्या भागाचा टक्स हा मार्किंग करून घेतला, तो या बाजूला आपण डार्क करून घ्यायचा आहे. बघा हा टक्स शिलाई करत असताना आपल्याला काय करायचं आहे, इथं झिगझॅग शिलाई करायची, म्हणजे त्यामुळे काय होतं ते लॉक होऊन जातं आणि वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेला मागचा टक्स हा उसवला जात नाही. कारण बरेच जण काय करतात ना, जस्ट एक शिलाई मारून घेतात, त्याला लॉक करत नाही आणि मग ब्लाऊज अंगात घातल्यानंतर हा टक्सच्या तिथं उसवला जातो. ही शिलाई संबंधीची दुसरी ट्रिक आहे. हे बघा मी तुम्हाला इथं जवळून दाखवते, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर इथं जो टक्स आहे ना, शिलाई वरच्या बाजूने असा हा नख मारून घ्यायचा आहे. आता बघा कमरेची पट्टी आपण जोडताना काय करतो, सरळ कट करून इथं शिलाई मारून घेतो, पण यामुळे काय होतं, कमरेची पट्टी जाड होऊन जाते. त्यामुळे असं न करता इथं तिरकस कटिंग केली आणि त्यानंतर बघा आपण शिलाईसुद्धा याची तिरकसच करणार आहोत. पट्टी मात्र मी आडव्या धाग्यामध्ये कट केलेली आहे, फक्त शिलाई इथं तिरकस धाग्यात करत आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर वरच्या बाजूने त्याला दाब स्टिच देऊन दिलेली आहे. यामुळे काय होणार आहे, आपली कमरेची पट्टी जाड होणार नाही. ही शिलाई संबंधित आहे. ही पट्टी किती इंचाची आहे, दोन इंचाची आहे. त्यानंतर एका बाजूने आपल्याला ही पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथं ही एक शिलाई मारून घेतली. आता आपण जो पाठीमागचे टक्स शिलाई केले ना, तर ते एकदा चेक करून घ्यायचे की सगळ्या बाजूला नकोत, ते एकतर तुम्ही आतील बाजूला घ्या, एकतर तुम्ही बाहेरील बाजूला घ्या. त्यानंतर बघा हे मी बाहेरील बाजूला घेतलेले आहेत. आता ही कमरेची पट्टी हिची ही सरळ बाजू आहे आणि आपला
जो पाठीमागचा भाग आहे तो सुद्धा सरळच आहे. सरळ म्हणजे सीधी बाजू आहे असं म्हणायचं आहे मला. तर आपण जनरली काय करतो, अशी पट्टी ठेवतो आणि ती शिलाई करतो, त्यामुळे तिथं गॅप तयार होतो. म्हणून आहे ना केव्हाही पट्टी जोडताना ती पुढच्या बाजूला अर्धा ते पाव इंच इतपत एक्स्ट्रा सोडायची आणि त्यानंतर शिलाई करायची. असं केल्यामुळे काय होतं की आपला तिथं गॅप तयार होत नाही. आणि बघा इथं आपण टक्स घेतलेला आहे, मी पुन्हा चेक केलं टक्सची शिलाई बाहेरील बाजूला आहे का, आणि त्यानंतर टक्सच्या तिथेच मी हलकीशी एक अगदी छोटीशी चून घेतलेली आहे. त्यानंतर बघा पुढच्या टक्सपर्यंत पण शिलाई आणली आणि त्यानंतर बघा हा टक्स पण चेक केला, म्हणजे आतील शिलाई त्याची बाहेरील बाजूला आहे का, आणि तिथे सुद्धा एक छोटीशी चून घेतलेली आहे. मी असं का केलं, कारण असं केल्यामुळे हे बघा इथं तुम्हाला दिसतंय बघा इथं हलकीशी चून घेतलेली आहे आणि ह्या बाजूला सुद्धा चून घेतलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या आपण जी कमरेची पट्टी जोडतो ना तर ती खेचली जात नाही. पुढील बाजूला ही शिलाई करून घ्यायची आणि इथं एक दाब शिलाई देऊन देऊया. तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून बघा, म्हणजे तुमची सुद्धा गळ्या जी कमरेची पट्टी आहे ना ती अगदी फिनिशिंगमध्ये शिलाई होईल. ही शिलाई शिवणकामातील पाच नंबरची ट्रिक आहे. त्यानंतर बघा आपण आता इथं शिलाई जाड करून घेणार आहोत, म्हणजे इथं मी कच्ची शिलाई मारणार आहे आणि कच्ची शिलाई ही एकदम काठाला न देता जे मार्किंग केलेलं आहे ना तिथून देणार आहे. मी असं का करणार आहे, कारण आपण ज्या वेळेला पाठीमागच्या भागाला हात शिलाई करतो त्यावेळेला आपण जर का काठाला टीप दिलेली असली ना तर ती उसवून जाते. त्यामुळे आपण ही ना मध्यभागी टीप द्यायची, म्हणजे आपली हातशिलाई उसवली जात नाही. ही शिवणकामातील सहा नंबरची ट्रिक आहे. आता त्यानंतर आहे ना पाठीमागचा भाग चेक करणे, म्हणजे हा इथं चेकिंग टाईम झालेला आहे. मी इथं चेक करून घेतलं. ही शिवणकामासंबंधीची सात नंबरची ट्रिक आहे. त्यानंतर हे जे टक्सचं मार्किंग आहे ना कटोरीला ते मी करून घेतलं आणि इथं बघा चेक करायचं की कटोरी ही साईड पार्टपेक्षा अर्धा इंचांनी एक्स्ट्रा आहे का, तर ती बरोबर एक्स्ट्रा आहे. ही शिवणकामातील आठ नंबरची ट्रिक आहे. याच्यामुळे काय होतं ना की कटोरी जोडल्यानंतर कमी जास्त होत नाही. आता तो कटोरीचा वरील भाग आहे आणि हा खालील भाग आहे. आता कटोरी जोडताना बघा मी काय केलं, खालील भागापासून शिलाईला सुरुवात केली. आणि बऱ्याच जणींचे प्रश्न असतात, ताई इथं शिलाई किती, अर्धा इंच घ्यायची का, तर नाही, जे आपल्या टेपच्या तीन रेषा असतात तेवढी आपल्याला शिलाई घ्यायची असते आणि तेवढंच अंतर सेम आलं पाहिजे. आता बघा हा कटोरीचा आणि साईड पार्टचा वरचा भाग आहे, तर दुसऱ्या बाजूची कटोरी आपण वरच्या बाजूने शिलाई करणार आहोत. आणि बघा हे शिलाई करत असताना सुद्धा हा कोना पुढे घ्यायचा आणि दोन्ही कापड जिथं मॅच होतात ना तिथून आपल्याला शिलाईला सुरुवात करायची असते. त्यामुळे काय होतं, आपली शिलाई अगदी फिनिशिंगमध्ये येत असते. आणि इथं डबल शिलाईसुद्धा देऊन द्यायची आहे. आता बघा मी इथं काय केलं, कटोरी आणि साईड पार्ट हे एका बाजू एका बाजूचा मी खालून शिलाईला सुरुवात केली आणि दुसऱ्या बाजूचा वरून शिलाईला सुरुवात केली. असं मी का केलं, कारण हे बिना अस्तराचा ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने जर आपण शिलाई केली तर आपला एक म्हणजे पार्ट एकाच बाजूचे तयार होत नाही, ते दोनही बाजूंचे सेपरेट तयार होतात. तुमच्याकडूनही असं कधी झालं आहे का, असं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मी जी ही ट्रिक सांगितली एकदा खालून आणि एकदा वरून, ही तुम्हाला आवडली का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर बघा नखाने प्रेस करून घेतलं, कुठे एक्स्ट्रा कापड होतं ते कट करून घेतलं आणि हे जे टक्सचं मार्किंग केलेलं आहे ना अगदी त्यावरूनच आपल्याला टक्सची शिलाईसुद्धा घ्यायची आहे. आणि बघा किती छान असा हा पफ क्रिएशन आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा टक्स मी शिलाई करून घेतला आणि ह्या बाजूचा सुद्धा पफ बघा खूप छान आलेला आहे. आता खालच्या बाजूला आपण योगपट्टी जोडून घेऊया. योगपट्टी जोड कटिंग करताना आपण एवढं एक्स्ट्रा कापड घेतलं होतं ना, तर तिथं बरोबर आता आपण नॉचेस देऊन देणार आहोत. त्यामुळे आपल्याला ल लवकर लक्षात येईल की आपल्याला इतकं कापड फोल्ड करायचं आहे. त्यानंतर बघा योगपट्टीचा जो पुढील भाग आहे ना तिथून मी पट्टी थोडीशी फोल्ड केली आणि ही जी दुसरी योगपट्टी आहे ना तिची शिलाईची सुरुवात मात्र मी मागील बाजूने केली. इथं सुद्धा तीच ट्रिक वापरायची आहे, एकदा शिलाई पुढील बाजूने आणि एकदा शिलाई दुसऱ्या बाजूने. असं का केलं की त्यामुळे एकाच साईडच्या आपल्या योगपट्ट्या तयार होणार नाहीत, त्यामुळे अपोजिट साईड्सना सुरुवात करायची. आता बघा ह्या दोनही समोरासमोरच्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे या दोनही योगपट्टी वेगळ्या वेगळ्या साईजच्या समोरील बाजूच्या तयार झालेल्या आहेत.
आता बघा इथे योगपट्टी शिलाई करत असताना सुद्धा खास ट्रिक वापरायची आहे. हा जो योगपट्टीचा कोपरा आहे ना तो पुढील बाजूला करायचा आणि त्यानंतर जे कापड आहे ना तर ते जिथं एकमेकांना मॅच होतं तिथूनच आपल्याला शिलाई करायची असते. पण त्याआधी बघा हा टक्स आपला शिलाईमध्ये अडायला नको, त्यामुळे मी त्याची इथं शिलाई करून घेतली. बरेच जण हा कटसुद्धा करतात, पण कट न करता आपण काय करायचं, त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ही सुद्धा शिलाई संबंधीची ट्रिक आहे. आता योगपट्टी आणि ब्लाऊजचा हा पार्ट शिलाई करत असताना बघा टक्स आतमध्ये शिलाई व्हायला नको, त्यामुळे काय होतं ना की कटोरी ही चपटी होते, म्हणून मी तो आधीच फोल्ड करून घेतलेला होता. ही सुद्धा शिलाई संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. पुढे जे हे काही कापड आलेलं आहे ना तर ते का आलं आहे ते आपण पुढे बघूया.
सेम
याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता आय आणि हुकच्या पट्ट्या शिलाई करून घेऊया. इथे बघा हुकची पट्टी आहे आपली इथं दोन इंचाची आणि आयची पट्टी आपण घेणार आहोत इथं तीन इंचाची.
बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असतो म्हणून मी इथं रुंदी सांगितलेली आहे. हा ब्लाऊजचा वरील भाग आहे. तर आपण काय करणार आहोत, जी आयची सॉरी जी आपली हुकची पट्टी आहे ना दोन इंचाची, ती पुढील बाजूने फोल्ड करून घेतली आणि मी ती आता वरच्या बाजूने शिलाई करणार आहे, म्हणजे जेणेकरून ते शिलाई झाल्यानंतर आतील बाजूला फोल्ड होऊन जाईल. खालच्या बाजूला आपली फिनिशिंग झालेली आहे, त्यामुळे अर्धा इंच कापड फोल्ड करून घ्यायचं. इथं आतील शिलाई ही खालच्या बाजूला आहे का ती चेक केली. त्यानंतर बघा मी इथं हलकीशी चून घेत आहे. असं मी का करणार करत आहे, कारण की बघा ही जी हुकची पट्टी आहे ना ही जोडल्यानंतर शिवल्यानंतर खेचली जायला नको म्हणून ही शिलाई संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. त्यानंतर बघा नखाच्या साहाय्याने थोडीशी प्रेस करून घेतली, कापड पुढे केलं, तिथं दाब शिलाई दिली आणि जेवढं एक्स्ट्राचं आपण पट्टी शिलाई केली आहे ना ती आतील बाजूला फोल्ड करून वरच्या बाजूने शिलाई देऊन घेतलेली आहे. हे बघा आतील शिलाई दाखवते, इथे आपण हात शिलाई करणार आहोत. आतील फिनिशिंग ही स्वच्छ असली पाहिजे, म्हणजेच तेच परफेक्शन आपलं बाहेरच्या बाजूला येत असतं. आता ही काय करणार आहोत, इथं पुढच्या बाजूने आपण पट्टी फोल्ड करून घेणार आहोत. आयची पट्टी आहे ही आणि आता आयची पट्टी मात्र आपण आतील बाजूने शिवणार आहोत. हुकची पट्टी आपण बाहेरील बाजूने शिवली होती. ह्या दोनही गोष्टी लक्षात घ्या. आणि ही सुद्धा खालच्या बाजूने काय आहे फिनिशिंग झालेली आहे म्हणून अर्धा इंच एवढं मी काय केलं होतं फोल्ड करून घेतलं होतं. त्यानंतर इथं नख मारून घेतला आणि बाहेरील बाजूने आपण आता इथं दाब शिलाई देऊन देऊया किंवा आतील बाजूने आपण ही दाब शिलाई दिली तरीसुद्धा चालते. तर आता बघा आपण काय करतो, एक फोल्ड केला की आपली इथं आईची पट्टी तयार होते, पण तसं न करता काय करायचं, इथं असं हे फोल्ड करून घ्यायचं आणि इथं आपल्याला आडवी शिलाई द्यायची आहे. आईची पट्टी शिलाई करताना प्रथम आडवी शिलाई द्यायची, ही शिलाई संबंधीची ट्रिक आहे. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते आणि मी असं का केलेलं आहे, जर आपण वरच्या बाजूने शिलाई घेतली ना तर बऱ्याच वेळेला काय होतं, ही आईची पट्टी खाली लटकलेली असते किंवा लांबलेली असते, त्यामुळे ही ट्रिक वापरायची. प्रथम आडवी शिलाई दिली आणि आता आपण इथं उभी शिलाई करून घेत आहोत, त्यामुळे आपली आईची पट्टी एकदम फिनिशिंगमध्ये येते. तुम्ही सुद्धा अशी शिलाई करून बघा आणि या शिलाईच्या ट्रिक तुम्हाला कशा वाटतात. जर माझ्या या शिलाईच्या ट्रिक आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि अशी ही तुम्ही आईची पट्टी आणि हुकची पट्टी माझ्या पद्धतीने शिलाई करून बघा. आता बघा इथं हे चेक करून घ्यायचं, आय हुकच्या पट्ट्या कुठे कमी जास्त तर नाहीत ना. हा इथं चेकिंग टाईम आहे आणि ही सुद्धा शिलाई संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. त्यानंतर बघा थोडंसं कापड एक्स्ट्रा आलं ते मी कट करून घेतलं. आता बघा पाठीमागचा भाग आणि पुढील भागसुद्धा आपल्याला चेक करायचा आहे. ही सुद्धा शिवणकामातील महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर बघा खालच्या बाजूने झालं, त्यानंतर शोल्डरला शोल्डरचे कापड मॅच केले, तिथंसुद्धा पिन लावून घेतली आणि माझ्या हाताच्या साहाय्याने मी कापड बाहेरील बाजूला करून घेतलं आणि कुठे एक्स्ट्रा येत आहे का तर बघितलं तर ह्या बाजूने थोडंसं कापड एक्स्ट्रा येत आहे, तर ते मी कट करून घेतलेलं आहे. बघा एवढं अंतर कट करून घेतलं. तुमचंसुद्धा असं वाढीव कापड आलं तर घाबरून जायचं नाही, थोडंसं चेक करून घ्यायचं आणि ते नंतर कट करून घेऊया. पाठीमागच्या भागावर पुढील भाग ठेवून आता इथं शोल्डरची शिलाई करून घेतली. बऱ्याच जणी प्रश्न विचारतात, ताई शोल्डर अर्धा इंच दाबायचं का? तर नाही, टेपच्या जेवढ्या आपल्या तीन रेषा असतात ना तिथवरच आपल्याला शिलाईचं अंतर घ्यायचं असतं. त्यानंतर बघा आता आपण इथं गळ्याची पट्टी जोडून घेऊया. आपण हे तिरकस धाग्यामध्ये कटिंग केली होती आणि याची शिलाईसुद्धा आपण तिरकस धाग्यांमध्येच करणार आहोत. अशा या पट्ट्या एकमेकांवर क्रॉस पद्धतीने ठेवायच्या आणि इथं शिलाई देऊन द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने सेम तसंच मी अजून पट्टी जोडून घेतली आणि ती गळ्याच्या बाजूने अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा अंतर सोडून दिलं आणि आता आपण ती फोल्ड करून घेऊया. आता बघा एक दाब इतपत शिलाई द्यायची आहे. इथं शिलाई करत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शिलाई आतील बाजूला आहे का ते चेक केलं आणि शोल्डरची शिलाई ही मात्र पाठीमागच्या बाजूला असली पाहिजे. शोल्डरच्या दोनही बाजूंना दीड दीड अंतरावर मी मार्किंग केलं आणि हे तीन इंच अंतर जे आहे ना तर इथं हे मी मार्किंग करून दाखवलं, तर एवढ्या अंतरावर आपल्याला ही गळ्याची पट्टी खेचून घ्यायची आहे. मी असं का केलं, असं केल्यामुळे आपल्याला शोल्डर उतरत नाही. बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम असतो की ताई आम्ही कटिंगमध्ये सर्व करून बघितलं तरी आमचं शोल्डर उतरतं. तर ही शिलाई संबंधीची तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, नक्कीच तुमचं शोल्डर उतरणार नाही. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या बाजूला सुद्धा ही जी शोल्डरची शिलाई आहे ना ही पाठीमागच्या बाजूला केली आणि शोल्डरच्या दोन्ही बाजूंना दीड दीड इंच अंतर घेतलं आणि बरोबर त्या तीन इंचावर मी काय केलेलं आहे, गळ्याची पट्टी खेचून घेतलेली आहे. खूप जास्त खेचायची नाही, जशी मी व्हिडिओत दाखवली तेवढीच खेचायची आहे. त्यानंतर बघा आतील बाजूने आपल्याला कट्स लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला गळा काय होतो व्यवस्थित पलटला जातो. आणि त्यानंतर ही एक फोल्ड करून वरच्या बाजूने दाब देऊन द्यायचा आहे. आता बघा हा बोटांचा वापर मी करून इथं छान फिनिशिंगमध्ये इथं शिलाई करून घेत आहे. म्हणजे हा बोटांचा वापर करणे ही सुद्धा शिलाई संबंधीची ट्रिक आहे की जेणेकरून ही जी गळ्याची पट्टी जोडत आहोत ना तर हिच्यामधील सर्व ठिकाणचं अंतर हे काय येईल, सेमच येईल. अशा पद्धतीने ही गळ्याची पट्टी आपली शिलाई करून झालेली आहे. आणि इथं तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि शोल्डर उतरू नये म्हणून ही जी ट्रिक सांगितली ही तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. त्यानंतर आतील बाजूने जे एक्स्ट्राचं कापड असतं ना ते कट करून घ्यायचं. आणि बघा हे कट करत असताना ब्लाऊज शिवलेला ब्लाऊज कुठेही कट व्हायला नको एवढी काळजी मात्र नक्कीच घ्यायची. त्यानंतरचा व्हिडिओ आहे ना माझ्याकडून शूट झालेला नाही आहे. आपण ही गळ्याची पट्टी जी शिवलेली आहे ना ती आतील बाजूला आपल्याला फोल्ड करायची असते आणि तिथं हात शिलाई करायची करून घ्यायची असते. आणि त्यानंतर बघा आपल्याला बाही जोडायची होती तर बाही पण माझी मध्यापर्यंत जोडली गेलेली आहे. ही पुढील भागाची बरोबर पुढच्या बाजूला ठेवली आणि त्यानंतर ही शिलाई करून घेतलेली आहे. सेम आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची बाही जोडून घेऊया. आता दुसऱ्या बाजूची बाही जोडताना काय करायचं आहे, ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आणि बाहीचा पाठीमागचा भाग असा समोरासमोर ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर शिलाई करून घ्यायची. इथं बरोबर मध्यावर आपली जे नॉच दिलेलं होतं ना ते बरोबर मध्यावर आलेलं आहे आणि बाही जोडताना मला कुठेसुद्धा खेचावं लागलेलं नाही आणि इथं आपली बाही शिलाई करून झालेली आहे. त्यानंतर बघा फिटिंग करून घेऊया. फिटिंग करत असताना ती मध्यातूनच सुरुवात करायची. असं का करायचं की त्यामुळे काय होतं, आर्महोलमधली शिलाई खालीवरती होत नाही. ही शिलाई संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. आणि बघा खालच्या बाजूला सुद्धा आता आपण काय करणार आहोत, शिलाई करू त्यावेळेला सुद्धा ती मध्यातूनच सुरू करणार आहोत. अशा पद्धतीने ही फिटिंगची आपण शिलाई दिली आणि इथं तुम्ही बघू शकता छान फिनिशिंग आलेली आहे. आता ब्लाऊज आतील बाजूने फोल्ड करून काठाने एक शिलाई देऊन द्यायची आहे. आणि बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा मी लॉक सिस्टमची शिलाई करून घेतली. इथं कंबर आहे चाळीस, त्याचा चौथा भाग केला तर तो दहा इंच येतो. तर मी इथं कमरेच्या बाजूने दहा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. आणि इथं छातीचा चौथा भाग तो आलेला आहे अकरा इंचाचा आणि त्यानंतर साडेसहा इंच आहे दंडघेर. हे तीनही मार्किंग करून घेतले आणि इथं आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. अगदी सरळ अशी शिलाई आलेली आहे आणि त्याच्याच बाजूला एक दाब इतपत अंतरावर दुसरी शिलाई द्यायची आणि आपल्याला तिसरी शिलाईसुद्धा द्यायची आहे. तीसुद्धा एक दाब इतक्या अंतरावर मी तिसरी शिलाई देऊन दिलेली आहे. फिटिंगच्या नेहमी तीन शिलाई ह्या कंपल्सरी द्यायच्या. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचीही फिटिंग केली आणि आर्महोलची शिलाई बघा अगदी परफेक्ट मॅच झालेली आहे. दुसऱ्या बाजूची सुद्धा इथं फिटिंग झाली आणि आर्महोलची शिलाई बघा ही सुद्धा एकदम परफेक्ट मॅच झालेली आहेत, कुठेही खालीवरती आलेल्या नाही. इथे आपण मशीनचे आय करणार आहोत, त्यामुळे मी बरोबर बोटांच्या साहाय्याने सेम अंतर घेऊन इथं हे मार्किंग करून घेतलं. मी इथं सात आय बनवलेले आहेत. जनरली बरेच जण काय करता फक्त पाच आय बनवता, पण आय संबंधीची मी तुम्हाला एक खास ट्रिक इथं सांगणार आहे. तुम्हाला ब्लाऊज फिटिंगला छान पाहिजे असेल तर जेवढ्या इंचाची तुमची आयची पट्टी असेल तर तेवढ्या इंचाचे म्हणजे तेवढ्या इंचावर तुम्ही आय बनवायचे. म्हणजे पाच इंचाची पट्टी असेल तर पाच आय बनवा, सहा इंचाची पट्टी असेल तर सहा आय बनवा, सात इंचाची पट्टी असेल तर सात आय बनवा. ही शिलाई संबंधीची खास ट्रिक आहे आणि ही ट्रिक फॉलो करून बघा. जास्त आय आणि हुकचा ब्लाऊज शिलाई करून घालून बघा, खूप छान असा हा ब्लाऊज फिटिंगला बसत असतो. आणि याआधी ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. मशीनवरचे आय करताना आपल्याला काय करायचं असतं, ही बघा अशी ही सरळ शिलाई करायची, सुई आतमध्येच ठेवायची, त्यानंतर आय एका बाजूला शिलाई दिली लगेच दुसऱ्या बाजूला द्यायची आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, सरळ शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे ह्या व्ही आकारामध्ये आपल्याला इथं शिलाई करायची असते. हे बघा व्ही आकाराची शिलाई झाल्यानंतर आपल्याला सरळ शिलाई द्यायची असते. अशा पद्धतीने हे मशीनवरचे आय आपले तयार झालेले आहेत आणि तुम्हाला ते जवळून दाखवते. बघा तुम्हाला दिसत असतील इथं व्ही आकार तयार झालेले आहेत. मशीनवरून आय बनवले सोपं आहे. या आधींच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी भरपूर वेळा दाखवलेलं आहे. इथे बघा आपले I hook जोडून झालेले नव्हते म्हणून मी पिन लावून घेतल्या आणि तुम्ही इथं बघू शकता मागील आणि पुढील भाग अगदी परफेक्ट आलेला आहे. आर्महोलकडची शिलाईसुद्धा कुठेही खालीवरती झालेली नाही किंवा कटोरीचा शेप म्हणा तो सुद्धा छान असा परफेक्ट आलेला आहे. गळ्याचा शेपसुद्धा मस्त गोलाकार आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा असा हा ब्लाऊज शिलाई करून बघा. आणि बिना अस्तराचा ब्लाऊज शिलाई करताना कोणत्या कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या असतात ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा.
ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा हेवी साईजचा ब्लाऊज कटिंग करताना भीती वाटते तर त्यासाठी आपल्याकडे असे हे तयार कटोरीचे, प्रिन्सेसचे, फोर टक्सचे पेपर पॅटर्न मिळतात. तुम्हाला सुद्धा जर का असे ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा.